माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आतिश वसंत पवार, वय वर्ष एकोणतीस, राहणार जुना पुना नाका, हांडे प्लॉट, solapur या तरुणाने दीड लाखांचा घोडा दोन महिन्यांपूर्वी विकत घेतला होता. तो घोडा चोरट्यांनी मध्यरात्री चोरून नेला असून पवार यांनी या प्रकरणी फौजदार चावडी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. solapur शहरातून दररोज सरासरी दोन दुचाकी चोरी होतात. महिलांच्या गळ्यातील दागिने, रिक्षा, प्रवासात महिलांचे साहित्य चोरी, घरफोडी असे गुन्हे होतात. पण आता चोरटे चक्क पाळीव कुत्री, घोडा असे पाळीव प्राणी देखील सोडत नसल्याचे पाहायला मिळत आहे. एक महिन्यापूर्वीच सदर बाजार पोलिसांच्या हद्दीतील सात रस्त्या परिसरातून चोरट्यांनी महागडा पाळीव कुत्रा चोरून नेला अशी फिर्याद दाखल झाली होती. आता आतिश पवार यांनी करमाळाहून दोन महिन्यांपूर्वी दीड लाख रुपये देऊन घोडा आणला होता. आवड म्हणून त्यांनी घोडा विकत घेतला होता. तो घोडा विवाह किंवा अन्य कार्यक्रमांसाठी देखील भाड्याने देत होते. परंतु अकरा जून रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत तो घोडा बांधलेल्या ठिकाणीच होता असे फिर्यादीने पोलिसांना सांगितले. तो घोडा अवंतीनगरातील स्वामी विवेकानंद शाळेच्या मोकळ्या मैदानात बांधलेला होता. रात्री कोणाच्याही लक्ष नसल्याची संधी साधून चोरट्याने तो घोडा चोरून नेला आहे अशी फिर्याद त्यांनी नोंदवली असून पोलीस परिसरातील C C T V footage पडताळणी करीत आहेत व या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार प्रवीण चुंगे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.